Hello everyone, welcome back to Doctor SET Academy. आज तीन जून. आजपासून बरोबर बारा दिवसांनी आपली सेटची परीक्षा असणार आहे. परीक्षा क्वालिफाय व्हायचं असेल तर ज्या किमान गोष्टी आपल्याला माहिती असायलाच हव्यात, त्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. प्रथमतः आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सेट परीक्षेमध्ये दोन पेपर्स असतात, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वनमध्ये पन्नास क क्वेश्चन्स आणि पर क्वेश्चन टू मार्क्स, म्हणजे एकूण शंभर मार्क्सचा हा पेपर वन असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला किमान पस्तीस क्वेश्चन्स आपले जर बरोबर सुटले आणि सत्तर मार्क्स आपल्याला यात मिळाले तर क्वालिफाय होण्याचे चान्सेस बरेचसे वाढून जातात. पेपर टूमध्ये शंभर क्वेश्चन्स असतात. दोन मार्क्सचा एक क्वेश्चन म्हणजे दोनशे मार्क्सचा आपला पेपर टू असतो आणि याच्यात देखील जर आपल्याला वन फोर्टी प्लस मार्क्स मिळाले तर तुम्ही निश्चितपणे क्वालिफाय व्हाल, मग तुमचा विषय कोणताही असो. त्यामुळे आपली स्ट्रॅटेजी पेपर वन आणि पेपर टू याच्यात पेपर वनवर अधिक फोकस करून अधिकाधिक मार्क्स त्याच्यातून घेऊन पेपर क्वालिफाय करण्याकडे आपला भर असणार आहे. आता ह्या बारा दिवसात आपण परीक्षा क्वालिफाय होण्याच्या दृष्टीने काय काय करू शकतो किंवा काय चुका आपण टाळू शकतो, जेणेकरून आपण परीक्षेमध्ये हमखास यश मिळवू शकतो, त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण पहिले पेपर वन विषय बघूया. त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सेट परीक्षेविषयी आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे याच्यात नो निगेटिव्ह सिस्टीम आहे. कोणत्याही प्रश्न कोणत्याही प्रकारे चुकीच्या प्रश्नांचे मार्क्स याच्यात कमी होत नाहीत. त्याच्यामुळे हमखास शंभर टक्के सगळे प्रश्न अटेम्प्ट करा. कारण जर समजा पन्नासपैकी चाळीसच प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत आहेत, दहा प्रश्नांची उत्तरं आपल्याला येतच नाही आहेत, अगदी अनोळखी ते प्रश्न आहेत, अशावेळी स्वतःचं लॉजिक वापरून आपण त्यातले चार ते पाच प्रश्नांची उत्तरं जरी आपली बरोबर आली, जरी पाच ते सहा प्रश्न चुकले आणि चार प्रश्न जरी आपले त्यातले बरोबर आले तरी आठ मार्क्स आपल्या पेपर वनच्या मार्क्समध्ये ॲड होतील आणि क्वालिफाय होण्याच्या दृष्टीने हे आठ मार्क्स पण मोठी अचिव्हमेंट असणार आहे. त्याच्यामुळे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे हे लक्षात घेऊन सगळे प्रश्न अटेम्प्ट करण्याचा आपण याच्यात प्रयत्न करणार आहोत, किंबहुना करणारच आहोत. पन्नासच्या पन्नास प्रश्नांची उत्तरं आपण पेपर संपण्याच्या अगोदर लिहिलेली आहेत याची आपण खात्री करायची. तर आता बारा दिवसात आपण काय काय केलं पाहिजे त्याची स्ट्रॅटेजी जर आजपासून आपण आखायची म्हटली तर मी सगळ्यात जास्त भर देईल ते पी वाय क्यू सोडवण्यावर. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर सोडवल्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं परीक्षेविषयीचा एक आपला निश्चित पेपर कसा असणार आहे त्याविषयीचा एक निश्चित अंदाज येतो. आणि परीक्षा जर वेळ लावून सोडवले, बऱ्याच जणांची एक समस्या मी ऐकत आलेली आहे या परीक्षेमध्ये की पेपर वनला मार्क्स वेळ कमी पडतो. पेपर वनचे प्रश्न सोडवण्यासाठी बऱ्याच जणांना वेळ पुरेसा ठरत नाही. यावरचं एकमेव सोल्युशन म्हणजे आपण जे पी वाय क्यूज आहेत तर त्या सोडवण्याचा आपण याच्यात प्रयत्न करणार आहोत. आता मग सगळ्याच प्रश्नपत्रिका सोडवायच्या का? तर मी म्हणेल आता ह्या बारा दिवसात नक्कीच नाही. दोन हजार अठराच्या अगोदरच्या ज्या सेटच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सिक्स्टी मार्क्सच्या होत्या, सॉरी सिक्स्टी क्वेश्चन्स त्याच्यात होते आणि पैकी फिफ्टी क्वेश्चन्स कोणते अटेम्प्ट करायचे आणि हंड्रेड मार्क्सचा असाच तो पेपर असायचा. पण दोन हजार एकोणीसपासूनच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यात fifty questions hundred marks, all questions are compulsory अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका आहेत. त्यामुळे आपण आत्ताचं जे पेपरचं स्वरूप आहे त्याच प्रकारच्या प्रश्नपत्रिका जरी सोडवल्या एवढ्या बारा दिवसात, वेळ लावून दररोजची केवळ एक प्रश्नपत्रिका सोडवायची, एक तास त्याच्यासाठी लागतो. त्याच्यामुळे काय होईल, आपला सराव होईल आणि आपल्याला वेळ पुरत आहे किंवा नाही त्याचा अंदाज येईल. आणि पुरत असेल तर वेल अँड गुड, जर पुरत नसेल तर कशा पद्धतीने आपण पेपर सोडवला पाहिजे जेणेकरून आपल्याला वेळ पुरेल, कोणत्या प्रश्नांना आपला वेळ जास्त जातो आहे ते देखील आपल्या लक्षात येईल. केवळ आंधळेपणाने नुसतंच पेपरला जातोय, जाऊन बसायचं कोणत्याही पूर्वतयारीशिवाय आणि मग नंतर मला मी क्वालिफाय झालो नाही, मला मार्क्स मिळाले नाही, हा नंतर पछतावा करण्यापेक्षा आत्ता जर आपण पी वाय क्यू सोडवले किमान पाच ते सहा प्रश्नपत्रिका तर ते निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या हिताचं असणार आहे. त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये असेल ती म्हणजे एम सी क्यू सोडवण्यावर भर द्या. आपण आतापर्यंत दहा प्रश दहा जे घटक आहेत सेट पेपरमध्ये असणारे, तर ह्या दहा घटकांचा अभ्यास पूर्णपणे सगळ्यांनी जवळजवळ केलेलाच आहे. तर डिस्क्रिप्टिव्ह रीडिंगवर भर देण्याऐवजी एम सी क्यूचा सराव आता करण्याची वेळ आलेली आहे. परीक्षेत या प्रकारचेच प्रश्न आपल्याला येतील आणि सराव केल्यास ते परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं ठरेल. पेपर वनमधील दहा घटकांपैकी जो तुमचा आवडता आणि अधिक अभ्यास असलेला घटक असेल त्यावर आता भर द्या. उदाहरणार्थ अंकगणितावरचे प्रश्न तुम्हाला चांगल्या प्रकारे सोडवता येत असतील तर त्यांचा अधिकाधिक सराव करा. जो घटक खूप डिफिकल्ट वाटतोय त्यास त्यासाठी वेळ देण्याची आता गरज नाही. आपण आता थोडंसं पेपर टू विषयी बघूया. पेपर टूच्या पी वाय क्यूचा जर विचार केला तर त्यात देखील जसेच्या तसे प्रश्न रिपीट झालेले मी पाहिलेले आहेत. त्यामुळे किमान पाच वर्षांचे पी वाय क्यू पेपर टूचे देखील निश्चितपणे सॉल्व करा आणि एम सी क्यूचा सराव करा. पेपर टूचा अभ्यास करणारे बरेच जण फक्त डिस्क्रिप्टिव्हचे बुक्स रीड करताना मी पाहिलेले आहेत. कन्सेप्च्युअल स्टडीसाठी ते योग्य पण आहे, पण आत्ता परीक्षेला केवळ बारा दिवस बाकी असताना एम सी क्यूवर भर द्या. पेपर टूला वेळेची समस्या फारशी काही कोणाला येत नाही, वेळ सगळ्यांना पुरतो, पण म्हणून फार टाइमपास करू नका. अनोळखी प्रश्न शेवटी अटेम्प्ट करण्याचा फॉर्म्युला जो आपण पेपर वनसाठी वापरणार आहोत तो इथं देखील वापरा. आणि एवढं सगळं होऊनही पेपरला गेल्यावर थोडीशी भीती प्रत्येकाला वाटतच असते.
मी तीन विषयात स्वतः नेट सेट क्वालिफाय झालेली, परंतु तरी देखील चौथ्यांदा पेपरला गेल्यावर मनात थोडं संभ्रम तर निश्चित असतो. परंतु डर के आगे जीत है असं म्हणतात. स्वतःला समजवा आणि बी कॉन्फिडंट. कॉन्फिडंटली पेपरला सामोरे गेलात तर यश निश्चितच मिळेल. All the best for the exam. परीक्षेविषयी काही शंका असतील, काही क्युरीज असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी उत्तर देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.